बारीवेस सोलापूर येथील रहिवासी कैलासवासी दत्तोबा दहीहंडे यांचे सन एकोणीसशे शहाण्णव साली निधन झाले होते. त्यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी तसेच एक नातू असा परिवार आहे. सदर कुटुंबियांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांची पुण्यतिथी भावपूर्ण वातावरणात साजरी करण्यात येत आहे. कैलासवासी दत्तोबा दहीहंडे यांचे निधन बारीवेस सोलापूर येथे झाले होते. साधी राहणी, प्रामाणिक विचारसरणी आणि कुटुंबावर असलेले अपार प्रेम यामुळे ते सर्वांच्या मनात अढळ स्थान निर्माण करून गेले. आजही त्यांच्या आठवणी कुटुंबियांच्या हृदयात जिवंत आहेत. जी हृदयात राहिली, जी जगण्याची प्रेरणा देत राहिली, ती एकच पवित्र मूर्ती होती. ती मूर्ती म्हणजे माझे अण्णा, अशा शब्दात कुटुंबियांनी आपल्या भावना व्यक्त करत कैलासवासी दत्तोबा दहीहंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.